त्या कानाची कधी तृप्तीच होत नाही. इतकी गोड कथा, इतकी अनुपम्य कथा की जी कथा नेहमी करता ऐकावी ऐकावी ऐकावीच वाटते. जसं बघा ना तुम्ही, एखादा पदार्थ छान आणि काहीतर एखाद्या माऊलीनं शिजवून तयार करावा पाककृतीच्या माध्यमातून, आणि सुंदर स्वयंपाक केल्याच्या नंतर आता ती टेस्टी भाजी आणि ते जे जेवण आहे ते जेवण जेवत असताना जो जेवणार आहे आणि त्या जेवणाऱ्याला आता तो पदार्थ आवडल्याच्या नंतर आणि असं वाटतं की अजून घ्यावा, अजून घ्यावा, अजून घ्यावा, अजून घ्यावा पातेल्यात. बर का, मी नाही सांगत. खादलेचे खावे वाटे, भेटले भेटे आवडी. तुका म्हणे मागे रसना. अहो ही जी रसना आहे आणि ही रसना आणि आत आता जो पदार्थ आवडलाय आणि तो जीवाला आवड आवडायला लागतो. आणि म्हणून महाराज म्हणतात, ज्याप्रमाणे आणि पदार्थ खावा खावा वाटतो तसं आणि भगवंताची कथा जी आहे ती कथा कानानं ऐकावी असं वाटतंय. म्हणून अत्यंत तेजस्वी, अत्यंत सुंदर कथा तुम्ही आम्हाला ऐकवीत आलात. आता मला अशी कथा ऐकवा की जी कथा ऐकल्याच्या नंतर आणि आमचे जे कान आहे ते कान तृप्त होतील. हा जीव कर्म करून करून थकलेला आणि या थकलेल्या जीवाला कर्मभ्रष्ट कसं होता येईल, आणि म्हणून आम्हाला भगवंताची दैदिप्यमान दिव्य मधुर लीला आणि ही कथा ऐकवा. अनेक पुराण ऐकले असतील आम्ही आता, परंतु आणि भगवान सांब सदाशिवाचं जे चरित्र आहे ते चरित्र आम्हाला सांगाल की जी कथा ऐकल्याच्या नंतर आणि जीवाच्या ठिकाणी असलेलं जे पाप आहे ते पाप जळून नष्ट होईल.
कारण हा घोर कलयुग आहे. या घोर कलयुगामध्ये पापाचरण चाललेलं आहे. जिकडे पाहावं तिकडे अधर्म, भ्रष्टाचार, व्यभिचार, नको नको त्या प्रकारे. आणि जीव जो आहे तो जीव आणि पापाचरणानं अमंगल होत आहे. म्हणून या मृत्यू लोकामध्ये मंगलकारी अशा प्रकारे असलेलं आणि दिव्य चरित्र तुम्ही आम्हाला ऐकवाल की जे ऐकल्याच्या नंतर ऐकणाऱ्याच्या चित्ताची शुद्धी होईल आणि त्याला परम दिव्य अशा शिवपदाचे त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती होईल. हा प्रश्न विचारलाय. कुठे विचारला? नैमिषारण्यामध्ये, जिथे सगळ्या प्रकारचे पुराण, जिथं भागवत पुराण ऐकलं परे बरं का शौनकांनी, आणि ती असलेली पुण्यसलिला नदी आई गोमती मैया, त्या गोमतीच्या काठावरती सूत आणि शौनकांचा हा संवाद आहे. अत्यंत पवित्र विलोभनीय वातावरण आहे. थंडगार आणि जो वारा आहे तो वारा अंगाला स्पर्श करत असताना अत्यंत रमणीय वातावरणामध्ये गंगेच्या काठावरती की ज्या गंगेच्या आणि प्रवाहित असलेल्या पाण्याच्या द्वारे आणि आजूबाजूचा सर्व परिसर तृप्त होतो. जी गाय, वाघ असेल, सिंह असेल, लांडगा असेल, वृक्ष असेल, वेली असेल, बरं का, सगळ्यांना आणि आपल्या आणि मधुर असलेल्या जलाच्या द्वारे तृप्त करते. तिथे पशु पक्षी आणि यांचा किलकिलाट आहे. आणि जिथे केवळ संत भगवंताच्या नामाचा जयघोष करतायत.
अशा या मंगलकारी पवित्र समयाला आज तिथे सुतमुनी म्हणतात, शौनकांनो, तुम्ही मला जो प्रश्न विचारलाय, जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे, या कथेच्या अनुषंगानं या जगामध्ये, या कलियुगामध्ये आणि सर्व जे जीव आहे त्या जीवांचं हित होणारं पवित्र अशा प्रकारचं आणि पुराण ज्याचं नाव आहे शिवपुराण, आणि ते उत्तम अशा प्रकारचं शास्त्र श्रवण केल्याच्या नंतर श्रवण करत्या जीवाला आणि त्याच्या ठिकाणी शिवभक्ती वाढवून आणि त्याला शिव गती प्राप्त होते की जो या पुराणाच्या द्वारे अत्यंत पवित्र होऊन जातो. आणि अशा या दिव्य पुराणाचं आज तुमच्या समोर गायन करणार आहे. आणि म्हणून आपण त्या पुराणाची आणि महती जी आहे ती या ठिकाणी श्रवण केलीच पाहिजे. आणि म्हणून त्या गोष्टीला अनुसरून आज भगवान भोलेनाथाची दिव्य अशा प्रकारची लीला की ज्याचं वर्णन केलंय, भगवंताच्या अनेक विभूती सांगितल्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये. रुद्राणाम शंकरश्चास्मि वित्तेशो यक्षरक्षसाम वसुनाम पावकश्चास्मि मेरो शिखरिणामहम्. गीताकार म्हणतायत, या श्लोकाचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन ज्यांनी केलं ज्ञानेश्वरीत ते ज्ञानोबा राय आणि बोलतात, अशी शाही रुद्रा माझारी शंकर जो मदनारी, तो मी यतन करी भ्रांती काही. अ भगवंताच्या असंख्य विभूत्या सांगितल्या, त्या विभूतींच्या मध्ये एक विभूती ज्यांची आहे आणि ते आहे भगवान भोलेनाथ. रुद्रानाम शंकरश्चास्मी.
आणि अशा उमापती भगवान भोलेनाथाचं आणि दिव्य चरित्र पुराण करते तर म्हणतायत अंतकाळच्या वेळेला आणि या पुराणाचा आणि थोडाफार जर श्रवणाचा लाभ प्राप्त झाला तरी ऐकणाऱ्याला परमगती प्राप्त होते. म्हणजे मरता मरता अंत समयाच्या वेळेला जीव जातोय, प्राण जातोय आणि त्या वेळेला जर शिवनामाचा महिमा, शिवपुराणाची कथा आणि आपल्या कानावर पडत असेल आणि आपल्या कुडीतून जर प्राण ज्योत निघत असेल तर ऐकणारा जो जीव आहे त्या ऐकणाऱ्या जीवाचं परम मंगल होतं. अशी विलोभनीय कथा आणि आज त्या कथेचं रसपान तुम्हा आम्हाला या ठिकाणी होणार आहे की या दिव्य कथेचा जो लाभ आहे तो लाभ घेतल्याच्या नंतर जीवाला कायमस्वरूपी मुक्ती आहे. पुन्हा खिरोद्यात यायचं काम नाही. एकदा शिवपुराण अंतःकरणाच्या वृत्तीनं नीट ऐकलं की तुम्ही कुठं जाणार आहे? खिरोदा सोडून शिव लोकाला जाणार आहे. मग जो जीव आहे तो जीव राहणार नाही, तो काय होणार? शिव होणार. मग जो शिव झाला त्याला खिरोद्यात राहायचा अधिकार नाही. मला सांगाल, तुम्हाला खिरोद्यात राहायला आवडतं का शिव लोकाला जायला आवडतं? हम्म मनापासून सांगताय? काही काही फक्त इथूनच बोलताय आणि पाठीमागचे तर काही समजतच नाहीये. आता लावणार आहे उद्या लाईट, हं? काही चिंता नाही. पण आज संधी मात्र अशी आहे, कारण सुरुवात आहे, पहिल्या पहिल्या दिवशी सांगड बसत नाही आणि म्हणून तुम्हाला चान्स आहे. कशाचा? दिवसभर थकले तुम्ही बारा वाजेपर्यंत, संध्याकाळी सुद्धा थोडा आराम होत नाही, तेवढ्यामध्ये तुमच्या लक्षात आलं काढायला पाहिजे म्हणून गेलात तुम्ही काम करायला आणि आता इथं आलात, इथं थंड हवा सुटलेली आहे आणि आता असं मस्त वातावरण आणि लाईटही परिपूर्ण तुमच्यावर नाही आहे, त्यावेळेला तुम्ही आता संधी साधून घ्याल. हम्म झोपा, काही हरकत नाही, झोपा, पण कथा ऐका, बरे जमले म्हणा तरी आज. आता उद्यापासून कथा ऐकायला जरा जास्तीच्या संख्येनं याल बरं का. माहीत नसलं त्यांना फोन कराल. व्हॉट्सअप फार चॅटिंग करतो आपण एकमेकाला, इतकी चॅटिंग करतो बिना कामाची. आज हेही करा की आमच्या गल्लीत, आमच्या या टी पॉइंटला शिवपुराण कथेचं आयोजन झालेलं आहे आणि म्हणून उद्यापासून कथा ऐकायला या, त्यांना आमंत्रण द्या. तुम्ही आमंत्रण दिलं आणि जर का आणि श्रोते ऐकायला आले तर ऐकायला येणाऱ्याचं अर्ध पुण्य आमंत्रण देणाऱ्याच्या पासबुक मध्ये पडणार आहे. तुम्ही एखाद्याला आणलं ना, उद्यापासून आणाल. मला वाटतं आता जेवढे जमले त्यांनी फक्त आपल्या सोबत येताना दोन दोन व्यक्ती आणा. किती आणा? दोन दोन व्यक्ती आणा, म्हणजे आपल्या मंडपामध्ये मस्त गर्दी होईल बरं का. तुम्हाला दिसत नाही, इकडे भरपूर आलेत. इकडच्या श्रोत्यांना दिसत, इकडच्यांना इकडचे दिसता, इकडच्यांना इकडचे दिसता, पण नेमके जास्त जे आहेत ते कोणाला दिसत हे म्हणत असतील हा काही नाही कोणी. इकडे येऊन बघा. आता पुढे ते जे खाली राहिलं ना तेही खाली राहायला नको. उद्यापासून जास्त गर्दी करा. किती आणायला सांगितलं मी? दोन. एकानं दोन दोन आणा, मग ते भाड्यानं आणा. आपला नेहमीचा डायलॉग आहे, भाड्यानं आणा का कशी आणा, पण गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.
तर अत्यंत भगवंताच्या आणि विलोभनीय स्वरूपाला या कथेला आणि आपण या ठिकाणी महाराज तुम्ही आम्हाला म्हणतायत की भाग शिवपुराणाची कथा ऐका. शिवपुराण ऐकल्यानं आणि आम्हाला आमच्या जीवनामध्ये काय लाभ प्राप्त होणार आहे? प्रत्येकाला लाभच पाहिजे. लाभाशिवाय कोणीही कथा ऐकत नाही. तर शिवपुराण कथेचा महिमा असा आहे, तुम्ही शंकराच्या समोर याल आणि देवाला जे मागाल ना ते देव तुमच्या मनातले सगळे मनोरथ पूर्ण करतो. अशी विलोभनीय कथा या ठिकाणी आयोजक मंडळीनं आयोजित केली आहे.
जे तुम्ही देवाला मागाल सात दिवसात ते तुम्हाला आणि मिळाल्याशिवाय राहणार नाही. असा जगात एक देव आहे आणि त्याचं नाव आहे भोलेनाथ. कसा आहे तो? भोळा बाबळा, इतका भोळा इतका भोळा, जे मागितलं ते.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
ओ त्याचे पाय माझे चिती, त्याचे पाय माझे चिती,
त्याचे पाय माझे चिती, त्याचे पाय माझे चिती,
ओ त्याचे पाय माझे चिती, त्याचे पाय माझे चिती,
त्याचे पाय माझे चिती, त्याचे पाय माझे चिती.
वाचे वदता शिवराम, वाचे वदता शिवराम, वाचे वदता शिवराम, वाचे वदता शिवराम,
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
टाळी वाजवा, टाळी.
शंभो.